बनसोडे, अनिल भाईदास पाटील, माझ्या भगिनी नामदार आदितीताई तटकरे, व्यासपीठावरील सर्व विधिमंडळातील माझे सहकारी आणि दादांना समर्थन देण्यासाठी उपस्थित असलेले राज्यातील कानाकोपऱ्यातील माझ्या युवक बांधवांनो, पत्रकार मित्रांनो, मला माहीत आहे उशीर झालेला आहे, परंतु आज खरं तर आपण दादांच्या आणि तटकरे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिला आहे. राज्यभरातून आलेल्या माझ्या युवक बांधवांचं या पुण्यनगरीमध्ये महाराष्ट्र युवक प्रभारी या नात्यानं प्रथमतः आपला सर्वांचं स्वागत देखील करतो. दादा आज आपल्या पाठीशी हजारोच्या संख्येनं माझा युवक बांधव उभा आहे, आपल्याला समर्थन देण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला आहे आणि दादांच्या पाठीशी आज युवक उभा आहे हे सांगण्याची आता कुठल्या भविष्यवाल्याला देखील गरज नाही. एवढ्या ताकदीनं आज तुम्हाला समर्थन देण्यासाठी माझा युवक बांधव आलाय. मला माहित आहे आपण दादांचे विचार ऐकत असताना दादांनी घेतलेला निर्णय तुम्ही स्वीकारला, दादांनी घेतलेली भूमिका आपण जी आहे ते स्वीकारली, परंतु या व्यासपीठावरून माझ्या युवक बांधवांना मला काही सांगायचंय. जे दादांनी आजपर्यंत गप्प ऐकून घेतलं, कधीही आपल्या पक्षातल्या नेत्याची किंवा कुठल्याही सहकार्याची अपमानाची बाजू होईल असं कधी वक्तव्य केलं नाही दादा, परंतु काही काळ काही घडामोडी या महाराष्ट्रातल्या माझ्या युवक बांधवांना देखील आम्ही सांगितल्याच पाहिजे. आणि म्हणून दादा आपण निर्णय घेतला जरी असला तरी तो तुमच्या एकट्याकरता घेतला नाही, या व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांकरता घेतला, आमच्यासाठी घेतला, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी घेतला. परंतु हा निर्णय घेत असताना दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार होण्या अगोदरचा काळ आपण सर्वांनी पाहिला. दादांनी निर्णय घेतला, दादांना समर्थन दिलं आणि ऐन वेळेला दादांनी कसा निर्णय घेतला म्हणून दादांना देखील तोंडघशी पाडण्याचं काही मंडळींनी काम केलं. महाविकास आघाडीचं सरकार झालं, सरकार कोसळतंय लक्षात आल्यावरती वीस जून दोन हजार बावीसला व्यासपीठावरचे मान्यवर आणि जे काही विचार नाहीत, आम्ही आमचा सन्मान, आम्ही विचार बदलणार नाही सांगणारे सुद्धा दादांच्या पाठी लागले होते की दादा तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही सत्तेत बसा. परंतु दादांनी सांगितलं, तुम्ही जरी मला काही सांगत असले तरी साहेबांची पहिली परवानगी आणा.
बावीस जून दोन हजार बावीसचा दिवस मला आठवतो. व्यासपीठावरती जेवढे माणसं या ठिकाणी सन्माननीय आहेत त्यांच्याबरोबरच काही जे आज स्वतःची टुमकी वाजवतात ते सुद्धा दादांच्या दालनामध्ये होते आणि त्या ठिकाणी सांगत होते, दादा तुम्ही सत्तेत गेले पाहिजे, तुम्ही भाजप सोबत गेले पाहिजे, दादा तुम्ही निर्णय घेतलाच पाहिजे. दादा म्हणत होते तुम्ही साहेबांची परवानगी आणा. नेते सांगत होते तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठी आम्ही उभे आहोत. धनंजय भाऊ बरोबर आहे का? आणि त्याच वेळेला बावीस जून दोन हजार बावीस ला दादांनी सांगितलं तुम्ही साहेबांची परवानगी आणल्याशिवाय मी निर्णय घेणार नाही. आणि आमचा नेता होता रोहित दादा पवार, आम्हाला घेऊन जाणारा नेता होता रोहित दादा पवार. आणि साहेबांकडे नेऊन सांगत होता आपण भाजप सोबत गेलं पाहिजे, आम्हाला सत्तेशिवाय पर्याय नाही, आम्हाला कामं केली पाहिजे, मतदारसंघामध्ये आमची विकास झाला पाहिजे. आणि त्याच रोहित दादानं नंतरनं काय पलटी मारू केला, म्हणाले आम्ही विचार बदलले नाही, आम्ही साहेबांसोबत. अचानक कुठला निर्णय बदलला, कुणी निर्णय घ्यायला लावला, कुणी साथ सोडली, याची सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. आजकालचा जो ठाण्याचा ढोंग्या सुद्धा पाहतो, काही बोलतो, तुम्हालाच बोलता येतं, आम्हाला बोलता येत नाही असं समजू नका. वेळ आली तर जशाच तसं उत्तर उद्यापासून द्यायचं, हेच आम्ही ठरवून आज आलेलो आहोत. चांगलं काम करायच्या दृष्टिकोनातून जर एकत्रित असू, परंतु जर आमच्या नेत्याला कुणी जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच आपण सगळ्यांनी एक जीवाने एका ताकदीने उभं राहण्याची वेळ आहे. मला माहित आहे आपल्या सर्वांवरती मोठी जबाबदारी आहे. येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या बाबतीत सूरजनं सांगितलं, आपल्याला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवरती जाऊन काम करायचंय. प्रत्येक बूथवरती आपला युवक किमान पंचवीस तरी सदस्य आपल्याला प्रत्येक बूथवरती नेमायचेत. त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाड्यांवरती प्रत्येक वस्त्यांवरती जाऊन बैठका घ्यायच्या. घोंगडी बैठका असतील, सभा असतील, आमसभा असतील, तुम्हाला तुमच्या परीनं ज्या सभा घेता येईल त्या घेत चला. तालुक्या तालुक्यामध्ये तालुका स्तरावरती काही मेळावे घेता आले ते मेळावे घ्या. परंतु हे होत असताना आम्ही देखील आजपासून विभागवाईज मेळावे आणि बैठका सुरू करतोय. विभागवाईज संपूर्ण आढावा प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेबांना देखील द्यायचा आहे. आणि म्हणून उद्यापासून आपल्याला जी प्रदेश कार्यकारिणीतून जबाबदारी येईल ती जबाबदारी स्वीकारून आपण काम कराल, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या भावांनो, संघटन में शक्ती आहे, संघटनमध्ये ताकद आहे आणि संघटनेपुढे कोणी नाहीये हे शिकून आम्ही आज देखील राजकारणामध्ये काम करतोय.
आणि म्हणून आपल्याला आपलं संघटन वाढवायचं असेल तर आपल्याला संवाद आणि प्रवास वाढवावा लागेल. आपल्याला गाव पाड्या वाड्यावरती प्रत्येक ठिकाणी जावं लागेल. प्रत्येक कार्यकर्त्याशी, प्रत्येक जनतेशी आपल्याला संवाद साधावा लागेल आणि म्हणून आपला प्रवास देखील वाढवला पाहिजे. एवढंच या निमित्तानं आपल्याला आव्हान करतो. दादा, माझ्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या भावांच्या काही अपेक्षा आहेत की या व्यासपीठावरती असलेले आमदार खासदार यांच्या जीवावरती झालो, या माझ्या युवक भावांच्या जीवावरती झालो. आणि ह्या भावंडांची माझी एकच अपेक्षा आहे की ज्या मतदारसंघामध्ये आम्ही आमदार करण्याकरता तुम्हाला प्रचाराच्या माध्यमातून दारोदार जातो, त्यावेळेला आमच्या देखील अडचणी समजून घेतल्या पाहिजे. आम्ही आमदार म्हणून तुमच्याकडे जे काही पत्र देतो, जी काही निधी मागतो, तो शेकडो हजारो कोटी रुपयाचा निधी तुम्ही आमच्या पत्रावरती देता, परंतु त्या पत्रावरती देखील माझ्या तालुक्याच्या अध्यक्षाची, युवकाची सही असली पाहिजे, त्याची सुद्धा परवानगी असली पाहिजे आणि त्यांना सुद्धा तेवढाच अधिकार असला पाहिजे. एवढीच माझ्या सहकाऱ्यांची अपेक्षा आहे. तुम्ही आज टाळ्या वाजवल्यात, निधी मिळावा, तुमची कामं व्हावी, हा तुमचा स्वाभाविक आहे. शेवटी सत्तेतून आपण कामांच्या माध्यमातून जनतेसमोर जात असतो, परंतु उद्याच्या काळामध्ये आपण तेवढ्या ताकदीनं कामही केलं पाहिजे, तेवढ्या विश्वासानं काम केलं पाहिजे. नुसते नेते आले की नेत्यापुढे घोषणा देऊन चालणार नाही. आज आपला नेता रात्रंदिवस काम करतो, अठरा अठरा तास काम करणारा आपल्याला नेता मिळालाय. दुसऱ्यांना सोशल मीडियावरती शेकडो लोक लोक आय टीच्या माध्यमातून कामाला ठेवावं लागतात. माझ्याकडे स्वतःकडे चार सोशल मीडियाची काम करणारी माणसं आहेत, पण माझा नेता आपला नेत्याकडं एकच माणूस फक्त कॅमेरावाला आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रभर त्याच्या कामाची प्रचिती आहे. सोशल मीडियाची काळजी करण्याचं कारण नाही, फक्त पाच मिनिटं सोशल मीडियावरती दादांचं काम पोचवायचं काम करा, फक्त लाईक करा आणि जे कुणी काही कमेंट्स करतात त्या कमेंट्स आपल्याला माहीत नसेल तर सांगतो, वीस पैसे तीस पैसे घेऊन हल्ली कमेंट सुरू आहेत, त्यामुळे त्यांना महत्त्व देत बसू नका. आपल्या दादाचं काम दिसलं की एवढंच म्हणायचं, एकच वादा अजित दादा. दोन हजार चोवीस राज्याचे मुख्यमंत्री अजित दादा, एवढंच फक्त म्हणायचं. सोशल मीडियावरती मी तुम्हाला आवर्जून आव्हान केलेलं आहे, कारण शेवटी आपण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहत असताना तेवढं सोशल मीडियाला देखील महत्त्व आजकालच्या काळामध्ये वाढलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं तर सूरज असेल, माझ्यावरती देखील प्रदेशाच्या प्रभारी म्हणून जबाबदारी देत असताना आज स्पष्टपणानं सांगतो की येणाऱ्या विधानसभा, लोकसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये माझ्या युवकांचा देखील पंचवीस टक्के हा उमेदवार म्हणून अधिकार असेल आणि तुमच्यासाठी आम्ही सर्वजण उभे राहू, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दादा, आज तुम्हाला राज्यभरातून माझा युवक बांधव पाठिंबा द्यायला, तुमचं समर्थन करण्यासाठी आलाय. आणि आज इथून एवढंच आपण ठरवून जायचंय की येणाऱ्या दोन हजार चोवीसला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय अजितदादाच असतील. एकच वादा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सुनील अण्णा. यानंतर आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आदरणीय दादांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून काही मान्यवर आपल्या पक्षामध्ये प- प्रवेश करणार आहेत. मी त्यांचं नाव पुकारतो. आदरणीय दादा व आपण प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, माझी त्यांना विनंती आहे.
मंत्रिमंडळातील माझे सहकारी अध्यक्ष आदरणीय युवकांच्या या राज्याच्या युवा मिशन दोन हजार चोवीस या मेळाव्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे सर्वे सर्वा आदरणीय दादा, आपल्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय वळसे पाटील साहेब, आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी अनिलजी भाईदास पाटील, संजयजी बनसोडे, इथं उपस्थित सर्वांची नावं घेणं शक्य आहे. आदितीताई आणि युवकांच्या आपल्या पक्षाचे अध्यक्ष सूरज चव्हाण आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना वेळेचं भान लक्षात घेता आपल्या सर्वांची क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्याला उभ्या महाराष्ट्रातून इत महाराष्ट्रातून इथं उपस्थित असलेला माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणाई बंधू भगिनीनो आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, मी बसल्या बसल्या विचार करत होतो की दोन जुलैला दादांच्या नेतृत्वाखाली व्यासपीठावर बसलेल्या आम्ही सर्वांनी एक भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घेतली आणि पाच जुलैला दोन तारखेला जो घेतलेला निर्णय तो पाच तारखेला दादांनी विषद केला. त्या कार्यक्रमाला मीही बोललो आणि एवढं सांगितलं की खऱ्या अर्थानं लोकशाही कुठं आहे, तर पाच जुलैच्या त्या सभेमध्ये फक्त व्यासपीठावर होती, आजही ती आपल्या समोर दिसते. पण त्यावेळेस पासून ते सहा फेब्रुवारी पर्यंत उभ्या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आदरणीय दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्य काय याची चर्चा गावातल्या पारापासून ते बीकेसीच्या सॉफ्टवेअरच्या ऑफिस पर्यंत होत होती. पण सहा तारखेला लोकशाहीचा विजय झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही आपला, आज चिन्हही आपला आणि पर्व इथून पुढचं फक्त अजित पर्व. मला अनेक जणांनी प्रश्न विचारले की आता तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्य काय, दादांचं भविष्य काय? जर उभ्या महाराष्ट्रातलं एवढी तरुणाई इथं पुण्यामध्ये जमा झाली असेल तर पुढचे पन्नास वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि दादाच्या नेतृत्वाला भविष्याची चिंता नाही, हे या ठिकाणी आज स्पष्ट होत आहे. ही तरुणाई, हे उत्साह आज कदाचित दादा सुद्धा भारावून गेले असते. दादांना कधी आपण केलेल्या कामाचं श्रेय आपल्याला मिळावं, त्याची लोकप्रियता मिळावी, आयुष्यभर झिजत राहिले, पण स्वतःच्या नावासाठी नाही तर त्या काळात तात्कालीन आपल्या नेतृत्वासाठी आयुष्यभर झिजत राहिले. पण झिजत राहत असताना स्वतःबद्दल मी झिजलोय आणि त्या झिजलेल्या चंदनाचे अनेक जणांना विजयी तिलक लावले. ते विजयी तिलक लावलेले काही आता राहिलेले कष्टीवादी. मी कष्टीवादी याच्यासाठी म्हणतो की आमचा जन्म मराठवाड्यात झालाय आणि एखादा व्यक्ती ज्यावेळेस निराश होतो त्यावेळेस मराठवाड्यातल्या खेड्या गावात कष्टी झालाय असं म्हणतात. म्हणून ज्यांना ज्यांना दादांनी झिजून स्वतःला चंदनाप्रमाणे त्यांच्या माथ्यावर तिलक लावला, आज तेच जर काही भामटे दादांच्या विरोधात बोलणार असतील तर माझ्या या तरुणाईला सगळ्याला आव्हान आहे, तुम्ही आम्ही जर खऱ्या अर्थानं दादाच्या पाठीमागे उभा असो तर जे जसं समोरून येईल तसं शिंगावर घ्यायची तयारी या तरुणाईने आपल्या सगळ्यात ठरवावं लागेल.
नाहीतर जैसे चल रहा है वैसे चल रहा है. काही दिवसापूर्वी आता कष्टीवादीमध्ये एक काही जण राहिलेत आणि तटकरे साहेब मला हे राहिलेल्या लोकांच्या बाबतीमध्ये त्यातले त्या दोघांच्या एक गोष्ट आठवली. एक गण्या असते आणि एक मन्या असते आणि दोघं एका रूम मध्ये बसलेले असते. गण्या म्हणतोय, अरे मन्या लाईट गेली वाटतं, मी मेणबत्ती लावतो. मन्या म्हणतो, अरे हो लाव, पण मला उकडतंय राव, जरा पंखाही लाव. गण्या म्हणतोय, वाटलंच मला असं काहीतरी थोड्या येड्यासारखं तू बोलणार. मन्या म्हणतोय, काय र, अरे पंखा लावल्यावर मेणबत्ती विजल ना. आता हे कोण गण्या आणि मन्या हे मी तुम्हाला सांगायची गरज आहे का? गरज आहे का? एवढ्यावरून समजून घ्यावं तुम्ही सुद्धा. आणि इथून पुढे आमच्या दादांवर आणि व्यासपीठावर बसलेल्या आमच्या नेतृत्वावर जर मर्यादा सोडून बोलाल तर ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसची आमची तरुणाई शांत बसणार नाही, ही शपथ तुम्हाला घ्यावी लागेल. मी अनेक वर्ष युवक चळवळीमध्ये काम केलेला एक कार्यकर्ता. मी विद्यार्थी चळवळ पाहिली, मी युवकांची चळवळ पाहिली आहे, मी असंख्य बेरोजगारांचे मेळावे पाहिले, मी असंख्य बेरोजगारांचे मोर्चे पाहिले. ही सगळ्या परिस्थितीतून झाल्यानंतर मी ज्यावेळेस काल रात्री झोपताना विचार करत होतो की खऱ्या अर्थानं तरुणाईला आणि तरुणाच्या नेतृत्वा पार्टी माग जर कुणी उभं केलं असेल तर आमच्यासारख्या तरुणाला दादा आमच्या पाठीमाग उभं राहिले. म्हणून देशाच्या इतिहासात सार्वभौम सभागृहाचा विरोधी पक्ष नेता माझ्यासारखा तरुण हा इतिहासात नोंद झाली आहे, फक्त दादांमुळे झाला. मिटकरी साहेब, आपण सुद्धा तरुण वयात आमदार दादांमुळेच झालात.
अण्णा आपण सुद्धा, भाई आप भी, ताई तुम भी इथं अशी बसले. किती नावं सांगू? अरे आज दादांच्या सोबत, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत जेवढे आमदार तुम्ही उभा कराल त्या आमदारामध्ये सर्वात तरुण सर्व पक्षामध्ये या राज्यातल्या जर कुठले आमदार असतील तर ते दादांच्या सोबत असणारे तरुण आमदार आहेत. अरे माझ्यासारखा एक त्या काळामध्ये दोन हजार दहाला कुणी जर्मल म्हणायचं, जर्मल माहिती ना, जर्मलची भांडे असायची जुन्याच्या काळात, जर्मल. कुणी पितळ म्हणायचं. अरे पण माझ्यासारखा पितळ ज्यावेळेस दादांसारख्या परिसला घासला त्याच वेळेस माझं सुद्धा सोनं झालंय, हे आपण विसरू नका. पण आज राजकारण कदाचित आपल्यापैकी अनेक जणांना वाटत असेल की हे प्रोफेशन आहे, पण दादासाठी कधी राजकारण, व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवर नेत्यांसाठी कधी राजकारण प्रोफेशन नाही. मी सुद्धा राजकारणामध्ये हे राजकारण मला घरात खायला भाकर मिळत नाही म्हणून इथं करत नाही. हे प्रोफेशन नाही तर हे मिशन आहे. आणि माझ्या या तरुणाईला आव्हान आहे की हे दादांचं आपण सुप राज्याचं मुख्यमंत्री म्हणून मिशन याच्यासाठी केलंय की दादांच्या विकासाची दृष्टी महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. हे मिशन घेऊन आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहोत. प्रोफेशन नाही. आपल्यापैकी अनेक जणांना वाटतंय की येणाऱ्या काळात नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या आहेत, जिल्हा परिषदेच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत, महानगरपालिकेच्या आहेत, प्रत्येकाला वाटतंय की आपल्याला उमेदवारी मिळावी. एक काळ होता राजकारणामध्ये, चाळीस वर्षापूर्वी निवडणूक लढवणं हे एक लक्ष असायचं, पण आज राजकारणामध्ये समाजकारण करत असताना एक पक्ष म्हणून फक्त निवडणूक लढवणाऱ्याला आणि निवडणूक जिंकणाऱ्यालाच महत्व नाही, तर निवडणूक न लढवता पडद्याच्या माग उभा राहून आपल्या पक्षाला आणि नेत्याला मोठं करणाऱ्याला सुद्धा तेवढंच आज राजकारणात महत्व झालंय, हे आपल्याला विसरून चालता येणार नाही.
त्यामुळे या रंगमंचावर आजच्या पक्षाच्या या व्यासपीठावर जी तरुणाई महाराष्ट्रातली आहे, काही जणांनी हाही ध्येय आपल्या मनी बाळगला पाहिजे की भलेही मला निवडणूक लढता आली नाही तरी चालेल, पण पूर्ण वेळ मी माझ्या घरची भाकर खाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि दादांचा आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा पुरोगामी विचार महाराष्ट्रातल्या मनामनामध्ये प्रत्येकाच्या रक्ताच्या कणाकणामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. हेच दोन हजार चोवीसचं खऱ्या अर्थानं मिशन आहे. एवढं जर आपण केलं तर चोवीसच्या विधानसभेमध्ये तुम्ही आम्ही जे स्वप्न पाहिलंय, या दादांना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून पाहायचं, ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, हे युवकांच्या अध्यक्षांनी सांगितलं. एवढं सांगतो, काही जणांना या ठिकाणी असं वाटतं दादांना कदाचित ह्या सगळ्या गोष्टीत निर्णय घेत असताना अनेक विचार आले असतील. त्या क्षणाला दादा कुठल्या मानसिक परिस्थितीतून जात असतील, त्या क्षणाला भुजबळ साहेब, वळसे पाटील साहेब कुठल्या मानसिक परिस्थितीतून जात असतील, त्या क्षणाला मी कुठल्या मानसिक परिस्थितीतून जात असेल, याच्यापेक्षाही सर्वाधिक मानसिक परिस्थितीतून, वाईट परिस्थितीतून कोण जात होतं तर दादा जात होते. दादा, आपलं नेतृत्व एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे की या नेतृत्वाला जपण्याचं कामही आम्ही करू. फक्त एवढंच सांगतो, आपण सर्वांनी लक्षात घ्या की आपला वाद्याचा पक्का अजित दादा, शब्दाचा पक्का अजित दादा. आणि एक सांगतो की इन महाराष्ट्र पॉलिटिशियन किंवा देशामध्ये सुद्धा शब्द देऊन पाळणारं नेतृत्व जर कोण असेल तर एकमेव ते दादा आहेत. हे प्रामाणिकपणाने या ठिकाणी सांगतो, एवढंच या ठिकाणी बोलतो. आपल्या सर्वांची ताकद हीच खऱ्या अर्थानं येणाऱ्या पंचवीस नाही तर पन्नास वर्षामध्ये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद असेल, हे लक्षात घ्या. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. आपल्या भाषणामुळे आम्हा तरुणांमध्ये एक ऊर्जा निर्माण होते. आपली प्रेरणा आम्ही असंच ठेवू. यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये आदरणीय दादांवरती विश्वास ठेवून रोहित पाटील, करण गायकवाड, लखन जगताप यांनी प्रवेश केलेला आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनजी भुजबळ साहेब आपला मार्गदर्शन करतील. जोरदार टाळ्यांनी आपण भुजबळ साहेबांचं स्वागत करूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा युवकांचा प्रचंड मेळावा होतो आहे आणि या युवा मिशनसाठी खास उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्राध्यक्ष पक्षाचे अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, आमचे सहकारी दिलीपराव वळसे पाटील, रामराजे निंबाळकर, धनंजय मुंडे, अनिल पाटील, संजय बनसोडे, आदितीताई ठाकरे, आमदार आशुतोष, डॉक्टर किरण लहामटे, अनिकेत, अमोल मिटकरी, केतन तुपे, सुनील टिंगरे, सुनील शेळके, आनंद परांजपे, पार्थ, समीर, शिवाजीराव गर्जे, उमेश पाटील, रुपालीताई ठोंबरे, अविनाश आत आदी आणि ज्यांनी आणि ज्यांच्या सहकार्याने हे प्रचंड यशस्वी असं यशस युवा मिशन केलेलं आहे. राज्यभरातून सर्व लोक आलेले आहेत, आणलेले आहेत. ते सूरज चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी, माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी एवढ्या मोठ्या संख्येनं हा युवा वर्ग जो आहे या महाराष्ट्रातून इथं जमा झालेला आहे आणि त्यांना संघटित करण्याचं काम अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली युवक अध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. काही दिवसापूर्वी समीर भाऊ यांच्या नेतृत्वाखाली मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा मेळावा षण्मुखानंद हॉलमध्ये झाला, त्याला सुद्धा असाच उत्साह होता. आणि आणखीन काही थोड्या दिवसाने रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीचा मेळावा झाला आणि त्यामध्ये सुद्धा सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर बसायलाही जागा नव्हती, उभं राहायलाही जागा नव्हती. आणि आज आपण हे पाहतो आहोत, तमाम महाराष्ट्रातील सर्व युवक अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. मला असं वाटतं हे मिळणारे सगळे प्रतिसाद पाहिल्यानंतर आता आमच्या जुन्या मित्रांनी आणि नेत्यांनी जरा पुनर्विचार करायला पाहिजे.